नमस्कार. अशी वेळ नक्कीच प्रत्येकावरती आली असणार, यात काडी मात्र शंका नाही. पोहायला शिकवताना नेमकं काय घडलं ते व्हिडिओमध्ये बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोहायला शिकणं, मग ते पुरुषांसाठी असो किंवा महिलांसाठी. परंतु पोहायला शिकताना मात्र काय हाल होतात ते फक्त ज्याची त्यालाच कळतं. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा तुम्ही पोहायला शिकतानाच्या आठवणी आल्याशिवाय राहणार नाहीत.
ए भैया बस.
तोंड उघडायचं नाही, नीट गेले.
हात पाय हलवते, हात पाय हलवते फक्त येते या. ए सौर्या खाली उतर. ए सौर्या पाण्यात जा. ए भैया काय भैया भैया खाली खाली.
वर कशाला सौरव तू आज जा.
ए भैया की खाली पोहून दे त्याला.